नमस्कार, आपण पाहत आहात माय मराठी न्यूज. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी घेतली विमानतळ बाधित शेतकऱ्यांची भेट. मृत अंजनाबाई कामते यांना वाहिली श्रद्धांजली. पुरंदर तालुक्यातील कुंभारवळण येथे विमानतळाला विरोध करणाऱ्या आंदोलकांवर पोलिसांनी लाठीचार्ज केला होता. यानंतर या ठिकाणी एका वृद्ध महिलेचा मृत्यू झाला होता. या सर्व घडामोडीनंतर राज्याचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी रविवारी सायंकाळी मृत अंजनाबाई कामते यांच्या घरी जाऊन त्यांच्या कुटुंबियांची विचारपूस केली. त्याचबरोबर गावातील शेतकऱ्यांशी संवाद साधला. त्यांच्यासोबत आमदार सचिन अहिर आणि उपनेत्या सुषमा अंधारे देखील उपस्थित होत्या. तर या महिलेचा मृत्यू विमानतळामुळे झाल्याचं दानवे यांनी म्हटले. त्याचबरोबर या भागात 80% जमीन बागायती असून अशा जमिनी न घेण्याचा संकेत असल्याचं त्यांनी म्हटलंय. सरकारने नापीक भागात विमानतळाला जमिनी घ्याव्यात असं त्यांनी म्हटलंय. माय मराठी न्यूजसाठी छायाताई नानगुडे, पुरंदर.
खरं तर त्यांचे कुटुंबीय आंदोलनात सहभागी झालेले होते आणि ज्या पद्धतीनं लाठीचार्ज झाला, बऱ्याच जणांचे डोके फुटले आणि ही प्रोसेस काय आज नाही, 2-3 दिवसापासून चालू आहे. आणि म्हणून एक मला असं वाटतं एक ताण, हृदयावर ताण येऊन या आजींचं निधन झालेलं आहे. आणि याला बेसिक कारण हे विमानतळाचं जे ॲक्विजिशन आहे तेच आहे. आणि हे होत असताना ज्या पद्धतीनं हे लोक लढा देतात, अजून भूसंपादन नाही, कोणती नोटीस नाही, कोणतं अवॉर्ड नाही, असं असताना तुम्ही ड्रोन कसे आणू शकता, सर्वेक्षण कसे करू शकता, पोलीस बळाचा वापर कसा करू शकता? नंतर भूसंपादन करणाऱ्या एकाही व्यक्तीवर कोणत्याही प्रकारे साधी चापटसुद्धा मारलेली नाही. असं असताना पोलीस लाठीचार्ज का करतात? आणि मग काही लोकांनी 2-4 दगड मारले असेल तर तो इश्यू होतो, पण तुम्ही काठ्या मारलेल्या त्या कशा? लोकांचे डोके फोडले, 8-8 10-10 टाके पडले, त्याचं काय? वृद्ध महिला भगिनी यांनासुद्धा मोठ्या प्रमाणात मारहाण झाली, याचं काय? आणि म्हणून मला असं वाटतं पोलीस किंवा सरकार ज्या पद्धतीनं अन्याय करून अतिरेक करून ॲक्वायझेशनचा प्रयत्न करतो, मला वाटतं शेतकऱ्यांचा याला विरोध आहे आणि आम्ही या विरोधासोबत राहून सगळ्यात महत्त्वाचं इथं जर पाहायला गेलं जी 7,000 एकर जमीन आहे किंवा 2567 हेक्टर जमीन, 67,000 शेल जमीन आहे, 85% जमीन ही बागायत आहे, 10-11% जमीन जिरायत आहे आणि 2-3% जमीन अशी की जी जी बिगर शेतीची. मला असं वाटतं ॲक्विजिशन करताना जी जमीन बागायती एवढ्या मोठ्या ॲक्विजिशन गरज नाही, ज्या जमीन नापीक आहे अशा ठिकाणी ॲक्विजिशन झालं पाहिजे असं सातत्यानं संकेत आहे. ते न पाळता अशा पद्धतीनं जर बागायती जमिनीचं ॲक्विजिशन भूसंपादन होणार असेल तर त्याला जनतेचा विरोध आहे.
तुम्ही पोलीस.